CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
सावनेर भाजपाच्या आमदार निवडा, मी तुम्हाला मंत्री देतो, देवेंद्र फडणवीस. जाहीर सभांमध्ये देवेंद्र फडणवीसांनी केले डॉक्टर आशिष देशमुख यांच्या मंत्रिपदाची घोषणा. सावनेर कळमेश्वर विधानसभा मतदारसंघातील काल चुनाव प्रचाराच्या शेवटच्या दिवशी चकणापूर येथे भाजपाकडून जाहीर सभा घेण्यात आली. ही जाहीर सभांमध्ये भाजपाचे सर्व पदाधिकारी, ज्येष्ठ नेते, कार्यकर्ते व हजारोंच्या संख्येने लोक उपस्थित होते. ही सभांमध्ये मंचवरून महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी लोकांना विकासाकरिता संबोधित केले व ते म्हणाले की सावनेर कळमेश्वर विधानसभा मतदारसंघाच्या क्षेत्रातील तुम्ही भाजपाचे उमेदवार आशिष रणजित देशमुखला निवडा, मी सावनेरला मंत्री देतो. CT India News साठी तालुका प्रतिनिधी नितेश गव्हाणे, सावनेर.
आशिष बाबूंना या ठिकाणून तुम्ही निवडून पाठवा. मी तुम्हाला शब्द देतो, तुम्ही आमदार निवडून पाठवा, मी आणि बावनकुळे साहेब तुम्हाला मंत्री परत पाठवतो. तुम्ही जर आमदार निवडून दिला तर बावनकुळे आणि मी तुम्हाला मंत्री देतो, या सावनेरला मंत्री देतो.